नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळे बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला फोन आले, आम्हाला कमेंट्स आल्या की दादा खरीप हंगाम 2024च्या पिकाच्या वाटपासंदर्भातला आमच्या जिल्ह्यातला अपडेट सांगा, कोणी म्हणते आमच्या जिल्ह्यातला अपडेट सांगा. मग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पिकाच्या वाटपासंदर्भातलं राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या म्हणजे 29 जिल्ह्यातलं अपडेट आपल्याकडे आलेला आहे आणि राज्यातल्या 29 जिल्ह्यामध्ये किती कोटी मंजूर झालेला आहे, कोण्या शेतकऱ्यांना वाटप झालेलं आहे, कोण्या शेतकऱ्यांना वाटप राहिलं आहे आणि कधीपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा येऊ शकतो, 25% पीक विमा आलाय का नाही आलाय, त्या उर्वरित 75% जिल्ह्यामध्ये येणार का, याही संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे जिल्हानिहाय आपण यादी या व्हिडिओच्या माध्यमातून वाचून दाखवणार आहे मी तुम्हाला. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचा अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पिक विम्याच्या वाटपासंदर्भातलं सगळ्यात महत्त्वाचा अपडेट आहे, 34 जिल्ह्यातला, सॉरी 29 जिल्ह्यातला आहे आणि यादी वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये 144 कोटी 23 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा आलेला आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये 60 कोटी 80 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची सुद्धा प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि काही शेतकऱ्यांना वाटप बाकी आहे, हे 2 दिवसामध्ये वाटप पूर्ण होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये 66 कोटी 64 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. काही शेतकऱ्यांना मेसेज आले, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये सर्वच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये फक्त 10 कोटी 74 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये फक्त 29 कोटी 81 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये 181 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 88 कोटी 21 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये 263 कोटी 40 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वाटप सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाल्याचे आपण पाहू शकतो. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यामध्ये फक्त 212 कोटी 76 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची सुद्धा प्रक्रिया विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये फक्त 231 कोटी 31 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये तीन प्रकारे नुकसान झालेलं आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 101 कोटी 29 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी म्हणजे 25% अग्रिमसाठी 296 कोटी 88 लाख रुपये, याचबरोबर काढणी पश्चात नुकसानीसाठी 27 कोटी 77 लाख रुपये आणि एकूण परभणी जिल्ह्यामध्ये 426 कोटी 55 लाख रुपयाचा <clears throat> एकूण पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया 2 ते 3 दिवसापूर्वी सुरू झालेली आहे आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना येणाऱ्या 2 दिवसामध्ये हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 357 कोटी 21 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये 4 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये 5 कोटी 38 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये 2 कोटी 89 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये 115 कोटी 90 लाख रुपयाचा पीक विमा, नागपूर जिल्ह्यामध्ये 56 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा, सोलापूर जिल्ह्यामध्ये 95 लाख रुपये, सांगली जिल्ह्यामध्ये 2 कोटी 85 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर सांगलीमध्ये 2 कोटी 85 लाख, कोल्हापूरमध्ये 8 कोटी 71 लाख रुपये, सातारामध्ये 4 कोटी 10 लाख रुपये, नाशिकमध्ये 3 लाख रुपये, धुळेमध्ये 29 कोटी 1 लाख रुपये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये 8 कोटी 19 लाख रुपयाचा पीक विमा, याचबरोबर जळगावमध्ये 9 लाख रुपयाचा पीक विमा, याचबरोबर ठाणे जिल्ह्यामध्ये 7 कोटी 1 लाख रुपये, रत्नागिरीमध्ये 68 लाख रुपये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 1 कोटी 57 लाख रुपये असे एकूण 64 ते 65 लाख शेतकऱ्यांना जवळपास 2555 कोटी रुपयाचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण सगळं जर अपडेट पाहिलं तर भरपूर जिल्ह्यामध्ये, काही जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम आणि काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण जर पाहायला गेलं तर 3 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम, ज्यामध्ये हिंगोली आहे, याचबरोबर नांदेड आहे आणि परभणी आहे. या 3 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा किंवा काही शेतकऱ्यांनी आपले जे काही वैयक्तिक क्लेम केले होते ते वैयक्तिक क्लेम मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे पात्र झाले आणि मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर झाला. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून काही दिवसापूर्वी लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण झालं आणि अजून सुद्धा राहिलेल्या शेतकऱ्यांना हे पीक विम्याचं वितरण सुरू आहे. त्यामुळे <clears throat> हे जे काही 29 ते 30 जिल्ह्यातले अपडेट आपण घेतलं, या सर्व जिल्ह्यांमध्ये आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये वितरण वाटप सुरू आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा वाटप होणार आहे अशी माहिती आपल्याला दिलेली आहे, जे की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.